नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमी.
सायंकाळच्या सुमारास रांजणगाव फाटा परिसरात टूबर्क बिअर कंपनीची एक मालवाहू गाडी ड्रायव्हरचं नियंत्रण सुटल्यानं रस्त्यावर पलटी झाली. गाडीत मोठ्या प्रमाणावर बिअरच्या भरलेल्या बाटल्या असल्यानं अपघातानंतर परिसरात क्षणात गोंधळ पसरला. गाडी उलटताच शेकडो बिअरच्या बाटल्या रस्त्यावर फेकल्या गेल्या. घटनास्थळी उपस्थित काही नागरिकांनी या परिस्थितीचा फायदा गैरफायदा घेत मोठ्या प्रमाणात बिअरच्या बाटल्या उचलण्यास सुरुवात केली. पाहता पाहता हा प्रकार अक्षरशः लुटमारीत बदलला. स्थानिकांनी एकमेकांना फोन करून बोलवल्याने काही मिनिटात मोठी गर्दी जमा झाली आणि बाटल्या उचलण्यासाठी झुंबड उडाली. या प्रकारामुळे रांजणगाव फाट्यावर मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली. अपघातामुळे एक साईड रस्ता पूर्णपणे बंद झाल्यानं वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. वाहने पुढे सरकण्यास प्रचंड विलंब झाला. दरम्यान पोलिसांना घटनास्थळी पोहोचण्यास उशीर झाल्याने तोपर्यंत नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर बिअरच्या बाटल्या लंपास केल्या. परिस्थिती काही काळ नियंत्रणाबाहेर गेली होती. पोलिसांनी नंतर घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत करण्यास सुरुवात केली आणि गर्दी हटवून परिस्थिती नियंत्रणात आणली. अपघाताचे नेमकं कारण तपासता स्पष्ट होणार असलं तरी प्रारंभिक माहितीनुसार ड्रायव्हरचं नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याचं समजतंय. या प्रकरणामुळे वाहतूक कोंडी, लुटमारी आणि प्रशासनाची उशिरा झालेली उपस्थिती हा विषय चर्चेत राहिलाय. सूर्यवार्ता न्यूज, महेंद्र तुपे, प्रतिनिधी, वाळूज महानगर.